वसई, पालघर, डहाणू, तलासरी, जव्हार, मोखाडा, विक्रमगड, वाडा तालुका.
या सर्व तालुक्यातील बातम्या पाहण्याकरिता आजच Palghar News Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पावसाला सुरुवात झाली की लोक ही सुट्टीच्या दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी पर्यटनासाठी जात असतात, पण काही ठिकाण हे पावसाळ्यात अतिशय धोकादायक ठरू शकतात. पाण्याचा अंदाज न आल्याने अनेक जणांचा बुडून मृत्यू झाल्याचे अनेक वेळा समोर आले आहे, तर काही ठिकाणी लोक वाहून जातानाचा व्हिडिओसुद्धा अनेक वेळा समोर आला आहे. प्रादेशिक हवामान खात्याने जिल्ह्यामध्ये जुलै महिन्यात काही दिवस अतिमुसळधार पावसाचा इशारा देखील दिला होता. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांपूर्वी जिल्ह्यातील काही तालुक्यातल्या शाळांना सुट्टी देखील जाहीर करण्यात आली होती. अतिवृष्टीमुळे कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून वारंवार करण्यात येत असते. नागरिकांनी सावधानता बाळगावी, तसेच धबधब्याच्या ठिकाणी पर्यटनासाठी जाणे टाळावे, नदीच्या ठिकाणी देखील जाणे टाळावे, तसेच आवश्यक असेल तरच घराबाहेर पडावे असे आवाहनही जिल्हाधिकाऱ्यांकडून करण्यात येत असते. पावसाळा सुरू झाला की धबधबे पर्यटकांसाठी आकर्षक ठरतात. धबधबे मोठ्या प्रमाणावर प्रवाहित झाल्याने अनेक हौशी पर्यटक फेसाळणाऱ्या धबधब्याचा आनंद घेण्यासाठी धबधब्याखाली जमतात. सुट्टीच्या दिवशी तर पर्यटकांची गर्दी इतकी असते की यंत्रणाही कमी पडते. पर्यटकांनी निसर्गाचा आनंद जरूर घ्यावा, पण धोकादायक ठिकाणी जाण्याचेही टाळावे असे आवाहन वारंवार करण्यात येत असूनही अनेक पर्यटक मात्र ऐकण्याच्या स्थितीत नसतात. धबधबे वाहत असताना अनेकदा पाण्याच्या पातळीत अचानक वाढ होण्याची शक्यता असते व यामुळे वाहून जाण्याची दुर्घटना घडत असते आणि यालाही प्रशासनाला जबाबदार ठरवत असतात. त्यामुळे प्रशासनानेही आता कुठेतरी कठोर नियम करण्याची आवश्यकता आहे.